आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण होणार आहे आणि त्याच ठिकाणाहून आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, तुमच्या पाठीमागे मोठी जय्यत तयारी दिसते, फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे हा कार्यक्रम असणार आहे आणि कशा प्रकारे नवी मुंबईकर मुंबईकरांसाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे?
विक्रांत, अगदी बरोबर. गेली काही वर्ष ज्या विमानतळाची प्रतीक्षा नवी मुंबईकर असतील, मुंबईकरांना लागली होती, ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता सेवेत दाखल होत आहे. आज पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते खरं तर तीनच्या सुमारास या विमानतळाचं उद्घाटन जे आहे होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी जी आहे ती माझ्या पाठीमागे सुरू आहे. मी आता नवी मुंबई विमानतळ आहे ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र modi लोकार्पण करतील, मेट्रो तीनचं लोकार्पण आहे, नवी मुंबई विमानतळाचं लोकार्पण आहे ते करतील, त्याचीही जय्यत तयारी आहे. फुलांची सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि आपण जर बघितलं <coughs> विक्रांत पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील बाहेरच्या परिसरात पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र modi जवळपास तीनच्या सुमारास येतील, दोन पंचेचाळीसला ते या ठिकाणी येतील. त्यानंतर विमानतळाची पाहणी करतील आणि त्यानंतर ज्या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, जाहीर सभा होणार आहे, त्या ठिकाणी येऊन ऑनलाईनच्या माध्यमातून मेट्रो तीनचं देखील लोकार्पण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं असेल तर नवी मुंबई विमानतळ जे आहे ते एक कमळाचं त्याला एक चित्र देण्यात आलं आहे, त्याचीच प्रचिती या ठिकाणी आपल्याला स्टेजवर देखील पाहायला मिळते. कमळ जे आहे ते या ठिकाणी लावलेले आहेत आणि आता कमांडोज असतील ते संपूर्ण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विक्रांत पाहणी करत आहेत. अर्थात पंतप्रधान नरेंद्र modi आज काय बोलणार याकडे देखील लक्ष लागलेलं आहे, कारण ज्या आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, आपण जर पाहिलं असाल तर या विमानतळाच्या नावावरून देखील वाद निर्माण झाला होता.
हो
या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशी मागणी होत होती. त्यात आज या विमानतळाचं लोकार्पण होत आहे आणि भव्य दिव्य असा समारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण आता तयारी जी आहे ती सुरू आहे. जवळपास तीनच्या सुमारास modi सुरुवातीला या विमानतळाची पाहणी करतील, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र modi या ठिकाणी येतील, त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भाषणं होतील आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र modi जे आहे ते संबोधित करणार आहेत. मात्र हा संपूर्ण परिसर जो आहे आपण जर बघितला असेल तर आसन व्यवस्था कशी करण्यात आली आहे, तर या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींसाठी हा रो जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याच बाजूला शासकीय अधिकारी त्यांच्या बसण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कुठेतरी शक्ती प्रदर्शन जे आहे ते देखील करण्यात येणार आहे आणि याचमुळे हा भव्य दिव्य असा मंडप जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणचे भाजपचे महायुतीचे पदाधिकारी असतील, इथले काही स्थानिक रहिवासी असतील, यांना देखील याचं निमंत्रण जे आहे ते देण्यात आलेले आहे. आणि हा जो रो आहे त्यामध्ये विशेष निमंत्रित विशेष निमंत्रितांच्या यादीमध्ये ज्यांना ज्यांना बोलवण्यात आलंय त्यांची इथे बसण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे. आणि संपूर्ण जो नवी मुंबई विमानतळाचा हा परिसर आहे त्या परिसराच्या बाहेरच ही सभा होणार आहे. या ठिकाणी modi संबोधित करतील आणि याचीही आतापासूनच जय्यत तयारी आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील विक्रांत बाहेर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आपल्याला पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. मात्र एकीकडे हे सगळं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. महायुतीने जी वचनं दिली ती पूर्ण केल्याची बॅनरबाजी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आता खरं तर जय्यत तयारी जी आहे ती सुरू आहे. थोड्याच वेळात इथले अधिकारी येतील, ही व्यवस्था कशा पद्धतीने झाली ते पाहायला पोलीस अधिकारी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र modi या ठिकाणी येतात, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि सुरुवातीला जो नावावरून विरोध होता त्या त्यामुळे खबरदारी म्हणून इथे मोठ्या प्रमाणात पोलीस देखील तैनात करण्यात आलेले आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.